नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस. मित्रांनो, आजपासून पुन्हा एकदा राज्यामध्ये प्रचंड पावसाचा जोर वाढणार आहे. विदर्भ मराठवाड्यामध्ये पुन्हा एकदा या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेणार आहोत. मित्रांनो, कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये तालुक्यांमध्ये या पावसाची शक्यता असणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, आज आहे दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस. आज दुपारनंतर या ठिकाणी आपण विदर्भापासून सुरुवात करू. कोणकोणत्या भागात पाऊस होणार आहे, जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम, वर्धा, बुलढाणा या संपूर्ण विदर्भातील सर्वच भागामध्ये मित्रांनो आज पावसाची संततधार पाहायला मिळते. या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. विदर्भातील अकराही जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला पावसाची संततधार आज दिवसभर पाहायला मिळणार आहे. तसेच मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, बीड, लातूर, धाराशिव या संपूर्ण मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो भाग बदलत जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, जालना, जिंतूर, हिंगोली, परभणी, नांदेड, माजलगाव, पैठण या ठिकाणी बीड, केज, परळी, अहमदपूर, लातूर, उदगीर या संपूर्ण भागामध्ये मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच या ठिकाणी धाराशिव, कळंब, भूम, परांडा, वाशी या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी सोलापूर, पंढरपूर, मोहोळ, कुर्डवाडी या ठिकाणी करमाळा या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर नगर, जामखेड या ठिकाणी या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या चार जिल्ह्यामध्ये देखील पावसाची संततधार ही आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कल्याण डोंबिवली, ठाणे, मुंबई, पालघर या संपूर्ण कोकणपट्टीतील जिल्ह्यामध्ये देखील पावसाची संततधार आज पाहायला मिळते. नंदुरबार, नाशिक, मालेगाव, जळगाव, धुळे या जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. एकंदरीत संपूर्ण राज्याचा विचार केला तर आज पुन्हा एकदा पावसाचा प्रचंड जोर या ठिकाणी विदर्भामध्ये वाढलेला आहे. तसेच या ठिकाणी मराठवाड्यामध्ये देखील पावसाची संततधार पाहायला मिळते. तर कोकणपट्टीमध्ये अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण लगेचच या चॅनलवरती आपल्या Digital Shetkari YouTube चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.